व्हिडिओत पाहू शकता, वर्ग शिक्षिका विद्यार्थ्यांना मोठेपणी काय होणार असा प्रश्न विचारत आहे. मात्र शेवटच्या मुलानं जे उत्तर दिलं त्यानं पळापळ झाली. व्हिडिओत यामध्ये लहानग्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळी उत्तरं दिली. कोणाला डॉक्टर व्हायचं म्हणतंय तर कोणाला अधिकारी. मात्र सर्वात शेवटी विद्यार्थ्यानं भविष्याच्या प्लॅनबद्दल असं काही उत्तर दिलं जे ऐकून शिक्षिका हैराण झाली. वर्गातील हा मजेशीर व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तिसऱ्या विद्यार्थिनीनं सांगितलं तिला पोलीस व्हायचंय. शेवटच्या विद्यार्थ्याला विचारलं असता शिक्षिका हैराण झाली. तिनं विद्यार्थ्यांनंतर चौथ्या विद्यार्थ्याला सारखाच प्रश्न विचारला. यावर विद्यार्थ्यानं असं काही उत्तर दिलं ज्याचा कोणी विचारही केला नसेल. वर्ग शिक्षिका त्याला विचारते, मोठं झाल्यावर तुला काय व्हायचंय? यावर विद्यार्थी म्हणतो, मला चोर व्हायचंय. हा व्हिडिओ पाहून हसू रोखणं कठीण झालंय. विद्यार्थ्यांना दिलेलं उत्तर ऐकून शिक्षिकाही हैराण झाली.